आज दिवसाची सुरुवात काही अशी झाली की ब्लिंकिटचं दर्शन झालं, कारण मी आज काही डेअरी प्रोडक्ट्स बोलवायचे होते मला, ते मी ब्लिंकिटवरनं बोलवले. कारण आता कसं ना, गौरवचं ऑफिस सुरू असतं दिवसभर, त्यामुळे तो बाहेर जाऊ शकत नाही. आणि त्याचं पेमेंट वगैरे केलं. आणि तुम्हाला सांगते, आज एवढा पाऊस सुरू होता ना की भयंकर, म्हणजे बघू शकताय तुम्ही, इतकं पाणी साचलेलं आहे, म्हणजे कंटिन्यू पाऊस सुरू आहे आणि हवा पण खूप जास्त. सो त्यामुळे थंडी पण खूप वाटत होती. आणि म्हटलं चला, काही डेअरी प्रोडक्ट्स आता बाहेर तर जाऊन आणू शकत नाही पावसामुळे, म्हणून मग घरीच बोलून घेतले. आणि त्याला ना अधूनमधून ऑफिसमधला ब्रेक असला किंवा काम नसलं की मग असा मस्ती चालू राहते आमची. जसं की मी नेहमी सांगते आणि आता पण सांगते की माझा आता आठवा महिना सुरू आहे. आता मला जस्ट एक महिना राहिलेला आहे, म्हणजेच एक महिना कंप्लीट झाला की मला नवव्या महिन्यामध्ये माझी डिलिव्हरी कधीही होऊ शकते. सो म्हणून मला थोडं घाबरल्यासारखे वाटतं आणि एक्सायटेड पण आहे. सोबत सोबत माझं दुखणं पण वाढलेलं आहे, पण आता काय करावं, कामं तर सगळे करावंच लागतं बाईला. आणि त्याचसोबत ना आज सगळे कामं झाले होते माझे सकाळचे, पण मग आज काहीतरी नाश्त्यामध्ये थोडं डिफरंट करायची इच्छा झाली, तर म्हटलं चला उपमा बनवावं, म्हणजे ज्याला तुम्ही लोक उपीटसुद्धा म्हणत असेल. तर हा उपमा थोडा वेगळ्या पद्धतीचा आहे, जो की आम्ही बाहेर खात असतो, पण आज म्हटलं घरीच बनवते. आणि तो व्हाईट कलरचा उपमा असतो, जो साऊथ इंडियन उपमा म्हणू शकतो त्याला आपण. तर मी सगळे इकडे व्हेजिटेबल्स वगैरे टाकून घेतल्या. आणि तुम्हाला जर याची रेसिपी लागेल तर मी फुल रेसिपी चॅनलवर शेअर केली आहे, तुम्ही जाऊन नक्कीच ट्राय करा. आणि खरं सांगते ना, एवढा टेस्टी झाला, मी फर्स्ट टाईम ट्राय केला. तुम्ही पण नक्की ट्राय करा. रेसिपीसुद्धा चॅनलवर आहेच आणि भरपूरशा अशा रेसिपी मी चॅनलवर शेअर करत असते, सो नक्की ट्राय करा. तर खरं सांगते, इतका टेस्टी झाला ना, इकडे गौरवला मी टेस्ट करायला दिला आणि गौरव मला तेच बोलतो आहे की बिलकुल सेम हॉटेल स्टाईल झाला, खूप छान उपमा बनला होता. तर चला, तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू.